कर्जत तालुक्यातील पळसदरी ग्रामपंचायत हद्दीतील वर्णे गावात सुरू असलेल्या कल्पतरू या गृहप्रकल्पात अपंग असलेल्या शेतकऱ्यांची पिळवणूक केली जात असल्याचा आरोप तसेच सीमाबंदी कामावर आक्षेप घेत कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार तथा भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते सुरेश लाड यांनी कर्जत पोलीस ठाण्यासमोर झोपून आंदोलन सुरू केले आहे. कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार तथा भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते सुरेश लाड यांनी कर्जत पोलीस ठाण्यासमोर झोपून आंदोलन छेडल्याने परिसरात व कर्जत पोलीस ठाण्यात एकच खळबळ उडाली आहे. माजी आमदार सुरेश लाड यांचे हे आंदोलन सीमाबंदीच्या कामावर आक्षेप घेत शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी सुरू करण्यात आले आहे. यावेळी कोणतेही सर्वेक्षण न करता शेतकऱ्यांना दमदाटी करून सीमाबंदीचे काम सुरू असल्याचे तसेच शेतकऱ्यांना भेटून त्यांच्यावर दबाव टाकला जात असल्याचा व वर्णे गावाच्या हद्दीत सुरू असलेल्या कल्पतरू गृहप्रकल्पात अपंग असलेल्या शेतकऱ्यांची पिळवणूक केली जात असल्याचा आरोप माजी आमदार सुरेश लाड यांनी केला आहे. या आंदोलनाप्रसंगी माजी आमदार सुरेश लाड यांनी कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड यांच्या मनमानी कारभारावरही टीका केली. त्यांनी विविध प्रकरणांमध्ये पदाच्या अधिकारांचा गैरवापर केल्याचा आरोप केला आहे. शेतकऱ्यांवर होणाऱ्या अन्यायाविरोधात कर्जत पोलीस ठाण्याच्या बाहेर माजी आमदार सुरेश लाड यांनी हे आंदोलन सुरू केले आहे. या आंदोलन ठिकाणी त्यांचे असंख्य कार्यकर्ते तसेच सामाजिक क्षेत्रातील मान्यवर देखील सहभागी झाले आहेत. माजी आमदार सुरेश लाड यांच्या आंदोलन प्रसंगी कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून कर्जत पोलीस उपविभागीय अधिकारी डी. डी. टेळे हे सुद्धा आंदोलनस्थळी उपस्थित होते. यावेळी वर्णे गावातील शेतकरी पांडुरंग शिर्के यांच्यावर होणाऱ्या अन्यायाचा मुद्दा उपस्थित करत हे आंदोलन शेतकऱ्यांच्या न्याय हक्कांसाठी असल्याचे व हा लढा सुरू ठेवण्याचा निर्धार करीत माजी आमदार सुरेश लाड यांनी आपली भूमिका व्यक्त केली आहे.
कसं होतं आहे की तिथे जर का शेतकऱ्याच्या जमिनीमध्ये कंपाऊंड टाकायला जर ते आले असतील तर शेतकरी कुठे येणार? Police station. Police station जर का त्यांना थांबवत असेल, मोजणी करून घ्या सांगत असेल, तर तो मोजणी करून घ्यायला पैसे भरायला तयार आहे. परवा दिवशी हा विषय झाला, कालची सुट्टी होती, यांना सांगतोय की ती मोजणी करून घेतो तोपर्यंत थांबा, तो मोजणी करून देत नाहीत ना. मग ते इतके कंपनीचे लोक म्हणजे त्यांच्या हातामध्ये देशाची सत्ता असल्यासारखं ते वागत आहे. आता काय करणार गरीब शेतकरी, काय करू शकतो? गरिबापुढे पर्याय नाही ना राहत काय. तो मोठा काय नाव त्या बिल्डरचं, कोणतो कल्पतरू, एक मोठं नाव आहे देशामध्ये, राज्यामध्ये, आणि त्याचा वचक मोठा आहे.
तो सगळ्यांच्यावरती अन्याय करू शकेल तर त्या अन्यायाला कोणी संघर्ष सामना करू शकत नाही. ज्या शेतकऱ्यांनी जमीन दिलेली नाही त्यांची जमीन जर तुमच्या जमिनीमध्ये येत असेल तर मोजणी करून घ्या, चतुर्सीमेच्या शेतकऱ्यांना बोलवा, रीतसर मोजणी करून घ्या. जर का तुमच्याकडे ती जमीन येत असेल तर हरकत नाही ना, पण मोजणी तुम्ही कधीतरी 10-15 वर्षापूर्वी मोजणी करून घेतली, कोणाला ठाऊक आहे ते. आणि जेव्हा तुम्ही आता फेन्सिंग टाकायला येत आहे, जेव्हा प्रोजेक्ट उभा करायला येत आहे, तर तुम्ही तिथे मोजणी करून घेणं नियमाप्रमाणे, त्याचं व्हिडिओ शूटिंग करणं आणि TLRकडनं मोजणी करून घेणं हे गरजेचं आहे. ते म्हणतात आम्ही 10 वर्षापूर्वी केलेले आहे, आमचं इथेच पॉईंट आहे. तर ही तर जुलमी राजवट झाली. ब्रिटिश गेले नाहीत, ब्रिटिश अजूनही यांच्या रूपानं आहे आणि त्यांना मोठा राजसत्तेचा आधार असल्यामुळे ते सामान्य माणसाला दडपून टाकते. मध्ये असणाऱ्या शेतकऱ्याला जायला रस्ता ठेवत नाही आणि बाजूचे शेतकरी असेल त्याची मोजणी तुम्ही जर का तेव्हा मोजणी करून घेतली असेल, कोणाला ठाऊक आहे का? तुम्ही मोजणी करून घ्या. तुम्ही जर मोजणी करून घेतलं असेल तर आम्ही मोजणी करून घेतील शेतकरी. तोपर्यंत तुम्ही कंपाऊंड टाकण्याचं काम करू नका. शेवटी ते कडेला आहे, काय मध्ये नाही आहे. आता त्याला परवा दिवशी वाद झाला, काल त्याला इथे आला, तो परवा दिवशी तक्रार द्यायला आला, त्याची तक्रार घेतली गेली नाही, त्याला परत पाठवलं. आता कालची शिवजयंतीची सुटी होती, एक चांगला कार्यक्रम होता, राजांचा दिन आहे तो, पण काल शांत राहिलो. आज पुन्हा त्यांना सांगितलं, पुन्हा त्या लोकांनी तिथे दडपशाही करायला सुरुवात केलेली आहे. सामान्य शेतकऱ्यांनी जगायचं नाही का? आणि पांडुरंग शिर्के हा गेली 50 वर्ष माझ्यासोबत आहे. माझ्या सोबतच्या माणसाला जर का मी न्याय देऊ शकत नसेल, अजून जागे व्हा, समजून सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांच्यामधला राक्षस काही मरत नाही, माणूस काही जागा होत नाही. त्यांना विनंती करून एका अपंग शेतकऱ्याच्या वरती होणारा वर्ण्यामधला अन्याय, तो अतिशय गरीब आहे, अशा शेतकऱ्यावरती अन्याय ती कंपनी करते आणि त्याला बाजू देण्याचं काम PI Garad साहेब सातत्यानं करत आहेत. गरडच ना नाव त्यांचं?
हो.
नाव
सुरेंद्र गरड.
तर अशा प्रकारे जर का अन्याय होत असेल आणि ते ऐकूनच घ्यायला तयार नसतील. वेळोवेळी समजून सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांच्यामध्ये काही बदल होत नाही. त्यांच्यातला राक्षस जागा झालेला आहे, तो राक्षस मरण्याची गरज आहे आणि म्हणून त्यांच्यावरती योग्य ती कारवाई केल्याशिवाय आणि SP साहेब आल्याशिवाय त्यांना ही गोष्ट मी परवा दिवशीसुद्धा सांगितली होती. आजसुद्धा फोन करण्याचा प्रयत्न केला, त्यांचा फोन लागला नाही. मी त्यांना मेसेज टाकला, परंतु मेसेजला काही रिप्लाय आला नाही. मी इथे येऊन त्यांना सांगितलं, परंतु त्यांच्यामधला अहंकारी पोलीस अधिकारी काही नष्ट व्हायला तयार नाही. पोलीस कायद्याचे रक्षक असतात, सामान्य माणसाला आधारवड वाटतो, परंतु यांच्याकडनं अशा प्रकारे काही होत नाही. आणि म्हणून जोपर्यंत जिल्हा पोलीस अधीक्षक या ठिकाणी येत नाहीत तोपर्यंत या ठिकाणाहून मी उठणार नाही, अशा प्रकारचा निर्णय घेऊन या ठिकाणी थांबलो.
जनोदयकरिता गणेश पवार, कर्जत.